नमस्कार मंडळी, मी स्वाती ठोकरे. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवते आमची किंजू किती खोडकर आहे आणि किती पसारा करून ठेवते. बघा, तुम्हाला दाखवते मी तिने किती पसारा केलेला आहे. आणि हा पसारा काढून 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 दिवस जातो आमचा असाच. बघा आमच्या किंजूचा पसारा, खायला मागते आणि असा सगळा राडा करून ते बघा. हे बघा, हा सगळा राडाच आहे. आणि इकडे गुड्डू कपडे रेसिपी शूट केलेली तुम्हाला मी दाखवते आज मी कोणती रेसिपी बनवलेली आहे. तर हे बघा, आज मी मस्त अशी मोड आलेल्या मटकीची भाजीची रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही नक्की बघा इंस्टाग्रामवर आणि स्वाती ठोकरे या चॅनलवर. आणि आज मस्त असं जेवण बनवलेलं आहे. हे बघा, कोबीची भाजी आहे आणि शेवग्याच्या शेंगाचं कालवण आहे आणि भात आहे. आज भात बघू नका, आज भात करपलाय आणि हा भात पण किंजूच्या गोंदामध्येच करपलेला आहे. तर बघा, अजून इकडे एक भरपूर राडा पडलेला आहे, भांडी घासायची आहेत आणि चादर लावली मशीनला, कपडे धुवून झालेत. आणि आता हा सगळा राडा मी काढते आणि बघा कशी मस्ती सुरू आहे ती. चल दीदीला मदत कर, दे ती कपडे दे दीदीला, चल पटकन दे.
पटकन दे मॅक्सी दे चल.
हा, मदत करायची, पसारा करायचा नाही सारखा. हा काय काय आम्हालाच वरडल. हा चला, आता हा सगळा राडा काढते. तर बघितला तुम्ही आमच्या किंजूचा पसारा कसा आहे, आहे ना की नाही? हा हा म्हणते अजून बघा. तर चला, हा सगळा राडा आवरते मी आणि नंतर तुम्हाला भेटते. चला, जसं कोळंबी रस्सा बनवलाय आणि पॉपलेट फ्राय पण बनवलंय आणि बोंबील. मला बोंबील खूप आवडतात, मला पॉपलेट जास्त आवडत नाही म्हणून माझ्यासाठी बोंबील. चला, आता सगळं माझं झालेलं. तर असं असतं आम्हाला रोज काम. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बाय.